श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यात खूप समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी गुरुवारी हे उपाय करून बघा. हळद पाण्यात घालून स्नान करा. गुरुवारी सकाळी लवकर उठून दररोजच्या कामातून निवृत्त झाल्यानंतर स्नान करा. अंघोळ करताना पाण्यात चिमूटभर हळद घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या ओम भ्रू बृहस्पतये नमः या मंत्राचा जप अंघोळीपूर्वीच पाच वेळा करावा आणि नंतर स्नान करा. भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा. गुरुवार हा नारायणाचा दिवस आहे, परंतु त्यांची उपासना नेहमीच देवी लक्ष्मीसोबत केली पाहिजे. अंघोळ झाल्यानंतर नारायण आणि देवी लक्ष्मी यांच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा. त्यांना गूळ आणि चणे अर्पण करा. पिवळी फुले अर्पण करा. चणा डाळ दान करा. गुरुवारी नारायणाच्या मंदिरात जा आणि देवासमोर केशर, चण्याची डाळ ठेवा. मग एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. याशिवाय पिठात डाळ आणि गूळ, हळद घालून गायीला खायला द्या. याद्वारे श्रीहरीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि व्यक्तीच्या प्रगतीचा मार्ग उलगडतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.